तर नमस्कार मित्रांनो, मी आपलं rajhans News line नाशिकमध्ये आपलं स्वागत करतो. तर मी रिपोर्टर गौरव डोबळे, कॅमेरा अनिकेत मुरकुटीसोबत. तर निफाड तालुक्याचे माजी आमदार माननीय श्री अनिल अण्णा कदम यांच्या सौजन्याने बळीराजा संघर्ष यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर त्या निमित्ताने म्हाळसाकोरे गावामध्ये यात्रेचं आगमन झालं. त्यावेळेस श्री म्हाळसादेवी मंदिर या ठिकाणी झालेली बैठक, त्या बैठकीचा आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे. तर आपण ही माहिती पुढे बघूया.
या यात्रेमध्ये काही मौलिक सूचना, दीर्घकाळ तुमच्या काही समस्या प्रलंबित असतील, ज्या आजपर्यंत सुटल्या नसतील, मग त्या इरिगेशनच्या असो, व्यक्तिगत असो, रस्त्यांच्या असो, शेती संदर्भात असो, भविष्यकाळात घ्यावयाच्या काळजी असो, शासन असो, भावाचा असो, ज्या काही सूचना तुम्हाला करायच्या आहेत त्याची नोंद माझ्याकडे, त्याचा मी रोडमॅप केला आहे, त्या तुम्ही सूचना कराव्या. उद्याची सांगता शार्प 4ला, शार्प 5ला छत्रपती शिवाजी महाराज चौक, हे दोन्ही खासदार येणारे भगरे साहेब आणि वाजे साहेब आणि JP Gavit CPM वाले आणि राजाभाऊ पानगावाले, असं कोणी जास्त की सुटसुटीत एक अर्धा पाऊण तासामध्ये लोकांना ताटकळत न ठेवता तेवढा कार्यक्रम आहे. तुम्ही या आणि तुमच्या सूचना द्या. म्हणजे मी जेवढे काही 6 दिवस आता 125 किलोमीटर फिरलो पायी पायी, मला शेकडो सूचना आणि चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. तुम्ही पण तुमचं काय असेल त्या सूचना करा. हे काही भाषणाचं वगैरे नाही आहे. बसा बसा, शेवटी घेऊ ना. बसा इथे बसा, खाली बसा.
आणि शिव आहे ना, ते शिवाचं.
कुठल्या शिवाचं? वादाचं आहे काय?
शिवार रस्ते आणि लाईटिंग संदर्भात.
ते करण्याच्या बाबत आहे, करण्याच्यासाठी रस्ता करायचे आहे का?
हो.
हो. सध्या काय स्थिती एकदम खराब आहे. चालतं.
अण्णा, शिवार रस्ते आणि लाईट दिवसा देण्यात येईल बुवा. आजकाल त्याच्यात काम चालतं.
हा, तुम्ही हे आणि हे एकच सांगा. ठीक.
अच्छा अच्छा, ती वस्ती इकडं कोमलवाडी का काय ते? कोमलवाडी. तुझं काय रे? तुझं काय? हा, नवगिरीच्या बाबत मी आज बोललो, मग मला डायरेक्ट साहेबांनी सांगितलं. मी उभा घेऊन त्याला बोललो, परमनंट जिथं आली तिथं काढले, पण यांनी जरा वेगळी स्टोरी सांगितली. तुम्ही बोलतो भेटला गाडीवाला तुझं बोला.
आता इथे काम चांगलं आहे त्याचं, गावाला गरज आहे.
हां, ते घे बोलून घे.
फोटो घे रे शिवाय, गौऱ्या गौऱ्या फोटो घे.
जरा मला त्याच्याशी अर्धा मिनिट बोलू द्या फक्त. ठीक आहे, त्यांचं काय थोडं ते पाहतो मी करू. ते काय शिक्षण घेतो, किती वर्ष झाले, चांगली लोकप्रियता आहे. शक्यतो काही घटकांबद्दल समाजात नाराजी असते, पण त्याच्याबाबत तशी काही नाराजी नाही आहे. हॅलो, हे नाना कुठे निफाडे? नानाला बोलव रे. ठीक आहे, नाही नाही, त्याला वेगळं वेगळं स्वरूप आहे. गावाला कोणतं सांगणार नाही, पण मी त्याची व्यवस्था करतो. गावातच पाहिजे तुमचं म्हणणं. ठीक, बोला.
जसे भालके होते ना, भालके दादा, त्यांनी पण रात्री बेरात्री कधी यायचं तसं
हॅलो, मी असं मी यांना यांना कमिट करून टाकतो, मी यांना कमिट करतो.
आता आपल्याला कमिटमेंट
आणि ग्रामसभेचा ठराव जर तुम्ही 15 ऑगस्ट मामा सांगितलं पाहिजे, असं नाही प्रशासन कागदावर ते
हे बा, शासन कागदावर चालू राहतो, उद्या नाही झालं तर बोटं घालणार आहे की तेवढेच.
हे सगळ्या
मोकळं सांगतो, एवढं सोपं खेळ नाही मामा. तांत्रिक विषय कसा आहे लक्षात घ्या, हा आउटसोर्सिंग आहे आणि परमनंटचा माणूस आला, परमनंटचा रिप्लेस आउटसोर्सिंग झाला. त्यामुळे आउटसोर्सिंगला आता आउटसोर्सिंगची कामाची क्वालिटी एक नंबर आहे. हे थोडंसं आपल्या जरबेत मी सांगायचं. मग याचा एक विषय होता, म्हणजे 2 वर्षापासून झटे घालतो, म्हणजे 2 मिनिटात हाणून दिलं त्याला, काय बारीक सारीक पिचकायचा लोक. पुढचे बोला, शिवाचं झालं, दुसरं काय अजून कडव्याच्या बद्दल काय सूचना आहे का?
पण व्यवस्थित चालला पाहिजे. 5 वर्ष हाल झाली कडवाची यांना.
चालू आहे. हा, काय काय?
कडवाची 5 वर्ष हाल झाली. यावर्षी एक रोटेशनच गायब झालं. आश्वासन असूनही 10 दिवसाचं आलंच नाही. आणि 5 वर्षात कुठल्याही प्रकारचं पाणी नियोजन बैठकच नाही.
हे बघा, कडवाच्या संदर्भामध्ये काही समज आणि गैरसमज आहे. ते असे की कडव्याची साठवण क्षमता फक्त 600 दलघपू आहे, दशलक्ष घपू म्हणजे 0.6 TMC. आणि या प्रक्रियेमध्ये ही साठवण क्षमता वाढवली पाहिजे. वाहिन्यांच्या जोडण्याचं काम जसं तिकडं झालं तसं इकडं भविष्यात काही होण्यासारखं आहे तर ते, परंतु त्या रोटेशनचं मॅचिंग केलं तर मला असं वाटतं की
होतच होतं ना आतापर्यंत.
हा.
यावर्षी आलंच नाही.
एकच रोटेशन आला असं.
सांग ना जागच्या जागी.
नुकसान नाही.
बसा ना, मांडी घालून बसा. पहिला बसा ना.
अतिवृष्टीचं.
आम्ही वारंवार चौकशी केली पण आम्हाला डायरेक्ट दिलं नाही.
कशाचं होतं?
चक्रीवादळ.
अतिवृष्टी नुकसान.
अतिवृष्टी, चक्रीवादळ.
पंचनामे झाले.
हो.
अतिक्रमण जागेत होतं.
आम्हाला पोचपावती दिली.
5 मिनिटं.
नाही नाही.
अतिक्रमण जागेत.
नाही नाही.
वादळ झालं.
हो, तुमची वैयक्तिक जमिनीत आहे घर. हो, तो मालकीचे आहे ना? हो.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, मग काय बघूयात आपण काय माझ्याकडे कोण कोण किती.
एक 5 मिनिटांनी फोन करतो.
बरं, हे झालं. हे बारीक सारीक कामं तर आपण सारखे फोनवरही करत राहतो. धोरणात्मक अजून काही सूचना आहे की जशी कडव्याची होती, अजून काही आहे का भविष्य काळासाठी?
भविष्यामध्ये फक्त आम्हाला आहे ना इरिगेशनची परवानगी घेऊन
उचल पाणी, उचल पाणी.
परत जा. तुम्ही अण्णाला फोन केला का? आम्हाला केला का? तहसीलदाराकडे जायचं डायरेक्ट.
तिथं आहे ना फक्त संमती दिली ना त्यांनी.
हे घेऊन जायचं,
काय काय?
तिथं जागा भरपूर पडलेली आहे.
ठीक आहे, माझ्या पद्धतीने
हे घेऊन जा.
जाताना फोन करा. लष्करी विधी शेडची जागा भरपूर आहे, परंतु इरिगेशनची हद्द असल्यामुळे बांधकामाला याला त्याला अडचण येते. त्यामुळे कुठला निधी तिथे ऍप्लिकेबल होत नाही, मी करून देतो. माहिती मला. हा, बोला. ऑगस्टच्या बरं का, 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये कृती आराखड्यामध्ये टाका. भावबंदक्या करू नका, वादविवाद करू नका, सामाजिक द्वेष करू नका आणि रस्ते होऊन जातील. जर कृती आराखड्यामध्ये टाकले तर परवाच्या ग्रामसभेत, कालच 15 ऑगस्ट होती, पण ग्रामसभा परवा झाल्या.
दिवाळीनंतर.
होणार आहे ना.
घेऊन टाका, सवडीने घ्या. हा.
वाचनालयाची गरज आहे मला. जे तरुण विद्यार्थी सायकलवर जात्या, काही सिन्नरला जातात अभ्यास करण्यासाठी, जर वाचनालयाची जर सुविधा झाली तर एक ग्रामपंचायतीवरती स्पेस मोकळा आहे, त्याच्यावर जर सुविधा झाली, ग्रामपंचायतीने सहकार्य केलं तर त्यांची सुविधा होऊ शकते.
चांगली सूचना आहे, सरपंच करा. काय पत्र ते जागा जर असेल तर फक्त बेंचेस लागत ना.
कामाला मंजुरी आहे का?
अण्णा.
मला 1-1.5 तास लागेल बरं का अरुण भाऊ, आत्ताच सांगून देतो. हा झाडं लावायला.
अण्णा, तारू खेडले ते म्हाळसाकोरे CMJ वाईसमधून तो रस्ता मंजूर आहे. तर त्या रस्त्याची अवस्था इतकी वाईट आहे आता सध्या, म्हणजे एकदम वाईट आहे. तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे आता संबंधित उडाउडीचे उत्तर देतो, आज येतो, उद्या येतो, परवा येतो.
काम आहे का? काम केलं नाही का त्यांनी?
नाही, काम केलेलं नाही, काम घेतलेलं आहे त्यांनी, पण मग एकदम म्हणजे खोटं खताळे म्हणून आहे, खताळे हा त्याचा नंबर, एकदम खोटं बोलतो. मटेरियल येऊन पडेल, तिथं मटेरियल दुसऱ्या रस्त्याला.
मला डिटेल देऊन टाक.
3 महिने झाले.
3 महिने झाले. एखाद्याला अटॅक आला तर तिकडे येऊन पडत, येणार सुद्धा नाही दवाखान्यात, इतकी वाईट परिस्थिती.
काय रे?
तेच रस्त्याचा प्रश्न.
झालं झालं, ठीक. खताळे कुठला आहे तो?
तो इकडे.
त्याला ब्लॅकलिस्टेड करण्याचं एक पत्र देतो मी ग्रामपंचायतीनं, दोन्ही ग्रामपंचायतीनं.
एकदा फोनवर बोलले ना, नाही करत होतो.
धोरणात्मक अजून काही आहे का? बघा, मी आता गेली 5-6 दिवस पायी चालतोय. अनेक मौलिक सूचना, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी तरुणांकडनं, युवकांकडनं, युवतींकडनं, महिलांकडनं, आदिवासी समाजाच्या गृहिणीकडनं.
बरं, चालेल चालेल.
तर काही अनेक मौलिक सूचना, अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या मला. तसं काही म्हाळसापर्यंत प्रदीर्घ काही प्रलंबित भविष्यात मायलेज म्हणून तसं हा रस्ता नाही का झाला, कसं वाटत याच्याने?
सगळ्यात महत्त्वाचा विषय आला. तुम्हाला मागाशी विषय घेतला, त्याचं उत्तर पण दिलं. सगळ्यात महत्वाचं, यावेळेस कडवाला एकच रोटेशन फक्त 15 का 16 दिवसात दिलं, त्यामुळे कमीत कमी सगळ्यांचे कांदे असेल, गहू असेल, पूर्ण पिकं वाया गेलेली यावर्षी.
अरे आपण कडवाच्या बाबत वामन, आपण तुला आठवतं, कायम कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला सिन्नरला जायचो आपण. तुला आठवतं ना ते कालवा सल्लागारचं ऑफिस?
एक कुशाला घेतली होती आपण.
अरे नितीन, बरोबर आहे, मी त्याच्यावर काही बोलतच नाही शिवनाथ.
बरं का अण्णा?
हा.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे गावात.
हे सांगा लोकांना.
कालवा सल्लागार समितीची बैठक झाल्याशिवाय आवर्तनांची निश्चितीकरण होत नाही. मला कोणाला टिप्पणी करण्यात इच्छा नाही.
ते नियोजन केलंच नाही. ते नियोजन इथले 5 वर्षात
पुढच्या वेळेस मला सांगा, मी जबाबदार आहे. कालवा सल्लागार समितीचं पत्र ज्यावेळेस येईल, मी त्यांना इन्फॉर्म करून टाकतो. हे कसं असतं की संविधानिक पदावर जो असतो त्याला ते निमंत्रित करतात, माझ्या आमदाराला नाही करतात. ठीक आहे, मी बघून घेतो. मी असलो नसलो तरी तुमचं सुरळीत एकचं दोन बरोबर करेन.
राहणार तुम्ही यावेळेस.
बस चालू केल्याबद्दल डायरेक्टर आभार मानतो.
परिस्थिती तशी होती.
त्याच्यात काय करायचं मामा, जे सुटीवाले लोक आहे ना, सूट आहे ना प्युअर, रिकामी जाऊन देण्यापेक्षा सूटवाल्याने भरून चक्कर मारून. एसटीचं मामा धोरण कसं असतं, शक्यतो पोटेन्शियल असतं पाहिजे. अजून काही आहे का? उद्या सांगतेचा कार्यक्रम आहे. समजा उद्या बरं का, साकोर तारू खेडलं, अजून कोण कोणी, मांजरगाव गेले भेटून करंजी, सगळ्यांना सांगतो की उद्या सांगतेचा कार्यक्रम आहे. हा अर्धा तास ती तिथून त्याच्यातून जाईल करंजगाव कोटवर एक दोन तीन गावं घेऊन. बाकीच्या गावांचा जो स्लॉट आहे तो एक आठवड्यानंतर आपण घेऊ.
4 वाजता.
शा शा
हॅलो, हे सगळे गणेश गणेश मंडळावाले या. खंडू.
एक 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 दोघांचा घ्या.
ओके ओके, चॅनल ओके. नाही, आता बाईट नको, आता नको. नवीन चॅनल केला म्हणे चालतं आता बाईट. ओके.
या तुम्ही या तिकडे. संतोष भाऊ पुढे या, संतोष भाऊ पुढे या, सरपंच थोडे मागे सरका. इकडे बघा, या इकडे, इकडे सरका, इकडे पुढे सरका, मामा पुढे या, इकडे बघा. ओके.
संतोष माझ्या हृदयाला छाती छाती पहिल्यांदा लावली. आयुष्यात विषय अधिकृत प्रवेश त्यांचा उद्धव ठाकरेंकडनं करून घ्या.
राहुलचा मुका घ्या एकदा.
हा सर, हा सर.
बघा, तिथं त्यांनी सांगितलं साहित्य त्यांच्याकडे खोली
जिल्हा क्रीडाला लगेच प्रस्ताव द्या. मार्केटच्या नाही आपल्या व्यायाम साहित्य ना.
सिंगल फेजचा फॉलोअप घ्यावा लागेल. सिंगल फेजचा खूप मोठा विषय, पाठपुरावा करावा लागेल. आणि ज्यावेळेस DPDC बैठक राहील तेव्हा ते होईल. एरवी लोक चाटा मारतात.
मला असं वाटतं कृष्णा, तिथं कामं देण्यापेक्षा ज्यांचे ज्यांचे काम आहे आपण 7, 8, 10 जण तिथे कामं लागेल लागेल इकडे काय करते?
सिंगल झेरॉक्स आहे का ओरिजिनल?
काम त्याला करायचं.
चला पुढे चला, चला चला, पाय पाय चला.
भाऊ.
हे गण्या, तुमच्या बाबत आहे ना, बाबत मला आठवण द्या. एक ठराव ग्रामपंचायत करतो. संतोष तुझ्या पाठीमागे. पूर्ण प्रस्ताव लागेल, नीट आहे का बरं का इकडे?
तुम्हाला तेच सांगू राहिलो,
तुम्हाला मी सांगतो, एक मिनिट. कामकाजाच्या पद्धतीमध्ये पोरांना मिसअंडरस्टँडिंग, परिपूर्ण प्रस्ताव पाहिजे. जितू, अमोल, गणेश, लक्षात आलं का? मला.
पुरावा तसा व्हायला पाहिजे.
ते मी करतो. आणि सिंगल पेजच्या बाबत प्रदीर्घ लांब प्रक्रिया आहे, पण मी करतो. मी त्याला कव्हरिंग जोडतो. आता काय करा, कन्सॉलिडेटेड जेव्हा सिंगल पेज मागितलं काही आपण इथे काही फिरलो, यामध्ये माझ्या मतदारसंघात प्राधान्याने लोक असं त्यांना त्याची नावं द्या आणि त्याचा एक प्रस्ताव द्या. आपल्याकडे रेकॉर्ड असलं पाहिजे या लोकांना द्यायला. त्याचा एक ड्राफ्ट तयार करायला लावला मी लहान मुलांना. चला.